आज माझ्या सिद्धेशला बटाट्याचे पराठे खाऊशी वाटले होते, तर तो मला आज म्हटला, मला Tiffin मध्ये आज तेच बनवून दे. तर मग सकाळी उठले, बाहेरचं आवरून घेतलं, झाडलोट, रांगोळी वगैरे आणि स्वयंपाकाला लागले. तर सर्वप्रथम हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. कांदा बारीक चिरून घेतला, बटाटे शिजून त्याचं कूस करून घेतलं. कढईत तेल गरम करायला टाकलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कांदा छान परतून घेतला लाल कलरमध्ये. नंतर ती हिरवी मिरची ती टाकली आणि बटाटे कुस्करून टाकले. छान एक मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि छान मिक्स करून असं सारण तयार करून घेतलं. पीठ तिंबलं. पीठ तिंबून मग मस्त असं पुरणपोळीचं सारण कसं भरतो तसं भरून पुरणपोळीसारखं असं आलूचा पराठा तयार केला. असे मस्त झाले आपले पराठे. त्याच्यानंतर मग त्याचं Tiffin रेडी केलं आणि मला जास्त दे, माझ्या मित्रांना पण खूप आवडतं असं म्हणू लागला. मग त्याला ते पराठे दिले आणि नंतर पाण्याची बॉटल वगैरे भरून त्याचं Tiffin बॅग रेडी केलं. मग त्याला चहा ठेवला. चहा ठेवल्याच्यानंतर त्याला तुपामध्ये पोळी गरम करून खायची होती चहासोबत. मग तुपातली पोळी करून दिली मी त्याला आणि चहासोबत त्याने मस्त खाल्ली ती. सकाळी नाश्ता झाला त्याचा आणि आली व्हॅन, मला बाय करतो आणि मस्तपैकी आपलं स्कूलमध्ये गेला. खुश होता आज. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.